धुळे तालुक्यातील तरवाडे ग्रामपंचायतमध्ये सात महिन्यांमध्ये लाखो रुपयांची विकास कामं झाल्याची माहिती तरवाडे ग्रामपंचायतच्या सरपंच तनुजा जितेंद्र माळी यांनी दिली आहे. तरवाडे ग्रामपंचायत अंतर्गत पेवर ब्लॉक, स्ट्रीट लाईट व सौर बल्ब हे अनेक महत्त्वाचे कामं येत्या सात महिन्यात केल्याची माहिती सरपंच तनुजा जितेंद्र माळी यांनी दिली आहे. या सात महिन्यांमध्ये ग्रामपंचायत अंतर्गत स्ट्रीट लाईट सव्वीस, सौर बल्ब सोळा, वैयक्तिक शिताणे रस्ता स्ट्रीट लाईट सात, लोंढे रस्ता स्ट्रीट लाईट आठ, गावातील स्ट्रीट लाईट साठ, गुरांसाठी एक हौद दहा बाय सहा, तिथं पाण्याची पाईपलाईन, पेवर ब्लॉक व कॉन्क्रीट पेवर ब्लॉक, दलित वस्ती अंतर्गत कॉन्क्रिटीकरण, जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक उपकेंद्र तरवाडे यांना तरवाडे ग्रामपंचायत मार्फत हँडवॉश देण्यात आले. तसेच अल्पसंख्याक योजनेअंतर्गत अनेक कामांना प्राधान्य दिलंय. तरवाडे गावचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सात दिवसात सरपंच तनुजा जितेंद्र माळी व ग्रामपंचायत सभासदांनी केलं असून नूतन तलाठी कार्यालयाची सुद्धा जागा निश्चित करण्याचं काम सरपंच तनुजा जितेंद्र माळी यांनी हाती घेतलंय. तसेच लवकरच नवीन तलाठी कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन व बांधकामाला सुरुवात होणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र प्रकाश माळी यांनी दिली आहे. तरवाडे येथून स्पेशल रिपोर्टर शामराव धुळे.
धुळे जिल्ह्यातील तरवाडे या ठिकाणी आपण आता स्पेशल रिपोर्ट करणार आहे. ह्या तरवाडे गावामध्ये येत असताना आपल्याला गावाचा विकास पाहायला मिळतो. गेल्या सात महिन्याच्या कालावधीमध्ये सौ तनुजा जितेंद्र माळी यांनी अनेक विकासाची कामांना प्राधान्य दिले आहे. त्यामध्ये रस्ते, तसेच गावासाठी गुरांसाठी जो बांधून ठेवलेला हौद, त्यामध्ये पाणी न होतोय, पाणीसाठी पाईपलाईन व फेवर ब्लॉकची कामे, हे अनेक कामांना प्राधान्य देत तरवाडे गावाचा विकास करण्याचं ध्येय सरपंच तनुजा जितेंद्र माळी यांनी हाती घेतलेले आहे. आता नव्याने तलाठी कार्यालयाचे भूमिपूजन हे सुद्धा लवकरच होणार असल्याची माहिती जितेंद्र माळी हे सामाजिक कार्यकर्ते यांनी दिली आहे. तरवाडे गावाचा विकास हा सात महिन्यात मोठ्या प्रमाणावर झाला असून अजून जास्तीत जास्त कसा विकास करता येईल असंही ध्येय सरपंच तनुजा जितेंद्र माळी यांनी घेतलेले आहे. शामराव सोनवणे, तरवाडे, तालुका धुळे, जिल्हा धुळे.